निवडणूक आयोगाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून उद्या मतदान प्रक्रिया पार पाडण्याकरिता हे पूर्ण दोन्ही प्रशासन जे आहे ते सज्ज झालंय. मात्र आता अंतिम टप्प्यातील कोल नेमकं कुणाच्या बाजूने, आपण परत मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पडण्यासाठी प्रशासनाने कशा पद्धतीमध्ये काम करायला पाहिजे, एक वेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडे पण बरेच नागरिक आहेत. काय वाटतं, भयमुक्त वातावरणामध्ये या निवडणुका मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी प्रशासनाकडून काय काय अपेक्षा आणि प्रशासनानं कशी सतर्कता बाळगायला पाहिजे?
की साहेबानं सगळे संवाद साधलेले आहेत की आपल्या डी एम साहेबानं सगळी सतर्कता घेतलेली की आपले साहेब आपल्यासाठी एक मुद्दा आहेत की साहेबांना आपले साहेब सगळे काम करतात, त्याच्यासाठी आपण साहेबालाच मतदान करणार आहेत.
माझा माझा प्रश्न हा आहे किंवा भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पाडण्यासाठी म्हणजे प्रशासनानं कशा पद्धतीमध्ये काम करायला पाहिजे?
एक नंबर काम करायला पाहिजे, त्याचा विषय नाही. हे साहेबानं एक नंबर काम केलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही डायरेक्ट कोलच देऊन बसलात.
हम्म, हेच विषय.
ओके, काय वाटतंय? खरं तर आणखीन इकडं चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पण माझ्यासोबत आहेत. काय वाटतं, प्रशासन सज्ज झालंय, निवडणूक आयोग सज्ज झालंय, काय वाटतं उद्या काय परिस्थिती राहील?
काय या ठिकाणच्या मतदारांनी ठरवलंय, या ठिकाणचे विकास पुरुष नामदार धनंजय मुंडे साहेब यांनी या ठिकाणी प्रत्येक नागरिकांच्या सुखादुखात आणि प्रत्येक नागरिकांच्या कुटुंबातला माणूस वाटतो म्हणून त्यांना मतदान द्यायचं नागरिकांनी ठरवलेलं आहे आणि तो निर्णय उद्या मतपेटीत फिट होणार आहे.
आता खरं तर याच्यामध्ये जातीय समीकरण वगैरे चालू शकतं का? कारण की आत्ता तसं तर दोन तीन दिवसापासून तसं काही सिच्युएशन दिसत नाहीये, मात्र पंधरा दिवसाच्या पूर्वीची चर्चा आणि आत्ताच्या चर्चा काय तुलनात्मक फरक जाणवला?
तुम्हाला मी एवढंच सांगेन की आत्ता लेटेस्ट आजच जरांगे पाटलांनी सोशल मीडियावर स्वतःची मुलाखत व्हायरल केली आणि त्या मुलाखतीमध्ये जरांगे पाटलांनी जाहीर सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही, कोणाच्याही संदर्भामध्ये राजकीय निर्णय मी कुठलाही घेतला नाही, माझा सामाजिक निर्णय आहे मराठा समाजाच्या लढ्याचा, तो सामाजिक असणार आहे, याला कुठलंही मी राजकीय वळण देणार नाही. अशा पद्धतीचं स्टेटमेंट आत्ताच जरांगे पाटलांना दिलेलं आहे आणि सोशल मीडियावरती फिरतंय.
दुसरं एक स्टेटमेंट आहे की धनंजय मुंडे यांना राजेसाहेब देशमुख, धनंजय मुंडे हे बेवकूफ माणूस असल्याचं त्यांचं स्टेटमेंट सध्या व्हायरल होतं, याच्याकडे कसं पाहता?
आता निवडणुकीमध्ये आत्तापासून अनेक निवडणुका झाल्या, एकमेकावर आरोप प्रत्यारोप उमेदवार करत असतात, पण एवढ्या खालच्या पातळीला जाऊन जे काही राजसाहेब देशमुखांनी त्यांच्यावर आत्ता जे वले भाषण केलेलं आहे त्याचा तर मी पहिल्यांदा निषेध करतो, कारण अशा खालच्या पातळीवर जाऊन जबाबदार व्यक्तीनं असं भाष्य करणं योग्य नाही. त्यांनी आता कुठंतरी एक माती फिरूसारखं किंवा त्यांचं व्हायबल झाल्यासारखं त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे. त्या स्टेटमेंटचा मी निषेध करतो आणि निश्चितच अशा खालच्या पातळीवर जाऊन कधीही निवडणुका इथं झालेल्या नाहीत, ह्याच्या पुढे बी कधी होऊ नाहीत. आणि त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते कुठल्या भरात केलं हे काही मला कळत नाही, मात्र ते चुकीचं आहे.
शेवटचा शेवटचा प्रश्न, भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पडण्यासाठी प्रशासनानं कसं सतर्क राहायला पाहिजे किंवा प्रशासनानं कसं काम करायला पाहिजे?
या ठिकाणी माझ्या पाहण्यात तरी आत्तापर्यंत निवडणुकीमध्ये कुठंही गेल्या अनेक वर्षापासून मी एकोणीसशे एकोणनव्वदपासून सामाजिक राजकीय चळवळीत काम करतो, तर आत्तापासूनच्या इतिहासात परळीच्या मतदानाच्या दिवशी कुठल्याही मतदाराला किंवा कुठल्याही नागरिकाला कुठली दहशत झाल्याचा किंवा एखाद्यावर गुन्हा दाखल झाल्याचा एकही प्रकार नाही, एकही पुरावा नाही. तरी पण या ठिकाणी दहशत, गुंडगिरी हे जे सगळं काही राजकीय स्टेटमेंट आहेत आणि त्या राजकीय स्टेटमेंटचाच भाव केला जातोय.
बाकी आणखीन इकडं पण जा, तुम्ही परळीचे नाहीत का? तू परळी नाही का? बर, इकडं परळी प्रतिक्रिया नको. हा, आणखीन इकडं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पडाव्यात यासाठी प्रशासनानं कशी काळजी घ्यायला पाहिजे?
काय सांगावं मी आता?
काही सांगता येणार का? तुम्हाला काय वाटतं, कशी प्रशासनानं काळजी घ्यायला पाहिजे? एक दुसरा एक प्रश्न, आता खरं तर उद्या मतदान प्रक्रिया अं, पार पडणार आहे, म्हणजे सुरुवात होणार आहे सकाळपासून. काय वाटतं, तुझा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे आता अंतिम टप्प्यामध्ये?
फक्त डी एम साहेबच येणार, दुसरं कोण येणार आहे?
Dhananjay Munde.
सदतीस हजार मतांनी येणार आहेत.
सदतीस हजार मतांनी. पण का बरं येतील आणि तुम्ही का त्यांना सपोर्ट करताय?
विकास आहे त्यांचा परळी शहरामध्ये. पुन्हा लोकांचे काम, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
हम्म, हम्म.
एका फोनवर फोन उचलतात, एक फोन लावला तर.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे शंभर टक्के येणारच, विषयच नाही.
भयमुक्त वातावरणामध्ये निवडणूक म- निवडणुका पार पडण्यासाठी प्रशासनानं कसं सज्ज व्हायला याचं उत्तर आलं नाही, पण धनंजय मुंडेंनी विकास केला याचं उत्तर मग लवकर आलं. ओके, तुम्हाला काय वाटतं, काय होईल?
साहेब शंभर टक्के येणार, विषयच नाही काय.
हम्म, हम्म. बरं. याच्यामध्ये आणखीन एक स्टेटमेंट जे आहे ते राजेसाहेब देशमुखचांचं एक थोडं व्हायरल होतं व्हिडिओ. धनंजय मुंडे साहेब हे बेवकूफ माणूस आहेत असं त्यांचं स्टेटमेंट, एक मतदार नात्यानं किंवा परळीतील एक नागरिक नात्यानं त्या वक्तव्याचं कसं, अ, त्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
Dhananjay Munde साहेब शंभर टक्के येणार, बाकी काहीच विषय नाही. हां.
एक शांततेच्या वातावरणामध्ये निवडणुका पार पडाव्यात यासाठी प्रशासनानं कशी काळजी घ्यायला पाहिजे?
काय त्यांच्या आता वरून ज- कोर्टाने त्यांना नियोजन दिलेलं आहे, ते त्यांच्या पद्धतीने करतील. अं, मतदारांना जागृत करावं, बाहेर आणावं, टक्केवारी वाढवावं. त्यांच्या जशा त्यांना अं, त्यांची बैठक झाली असेल, नटरामध्ये झालेली बी वाटतं त्यांची, त्यांनी अं, फिरायलेत, मॅसेज करायत.
लोकसभेच्या दरम्यान जर पाहिला गेलं तर जातीय समीकरणावर निवडणुका झाल्या, तर ह्या विधानसभेमध्ये तसं होईल का?
नाही नाही, जसं नगरपालिकेचं इलेक्शन असतं तसं हे आता विधान हा तेच सांगतोय. जसं नगरपालिकेला नगरसेवक त्या वार्डाचा असतो, तसं विधानसभेला बी धनुशेठ आमदार परळीचे आहेत. ते हमेशा कधीही अहोरात्र तयार असतात लोकांसाठी मदतीला. तसंच इलेक्शन आहे. लोकसभा थोडी मोठी असते, विधानसभेला नगरपालिकेसारखे बघितल्या जाते की माणूस आपला कोणता जवळचा आहे. जेणेकरून आज मी माझ्या स्टेटसला स्टेटसवर एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. माझ्या लेकराचा वाढदिवस होता.
Thank you. काल बर्थडेला यायचं ना.
हे असं मुंडे साहेबाचं प्रेम आहे की लहान लेकरापासून ते.
आणखीन एक त्यांचं स्टेटमेंट, जे Rajesaheb Deshmukh यांचं स्टेटमेंट एक व्हायरल होत आहे की धनंजय मुंडे हे निष्क्रिय आमदार आहेत आणि दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर ते बेवकूफ आहेत, असं देखील त्यांचं स्टेटमेंट जे आहे ते सध्या व्हायरल होत आहे. एक मतदार नात्यानं कसं पाहतंय या वक्तव्याकडे?
नाही, थोडं दुःख वाटतंय. म्हणजे या लेवलला नाही बोलायला पाहिजे समजा, पण अं, तुमच्या राजकारणाच्या भावना तशा बोलायला नाही पाहिजेत, एवढ्या उग्र नाही व्हायला पाहिजेत. कारण की काम अं, धनुशेठचं परळीमध्ये खूप आहे, जेणेकरून अठराशे महिलांचं सामूहिक विवाह आतापर्यंत केलेलं त्यांनी. ह्या अशा छोट्या गोष्टी वाटतात लोकांना, पण खूप मोठ्या गोष्टी त्या. धनुशेठने परळीसाठी काय केले परळीकरांना माहिती आहे.
देशमुख खरं तर लोकसभेच्या दरम्यान जर आपण पाहिला गेलं तर बजरंग सोनवणेने देखील बऱ्यापैकी मतदान जे आहे ते परळी शहरामधून देखील घेतलं होतं. देशमुख देखील मतदान घेतील असं वाटतंय?
नाही नाही, लोकसभेचं आणि तुम्हाला आता तेच सांगितलं, लोकसभेचं आणि विधानसभेला फरक आणि त्याच्यात नगरपालिका, ह्या अशा तिन्हीचं कॉम्बिनेशन केलं तर विधानसभा आणि नगरपालिका सारखीच. माणूस बघितला जातो आपल्याजवळ, इथलाच माणूस आहे.
खरं तर आपण लोकसभेला जर पाहिला गेलं तर बऱ्याच मतदान केंद्रावर बोगस मतदान झालं, काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले. तर असं होऊ नये किंवा कुठे बोगस हो- मतदान होऊ नये यासाठी प्रशासनानं कशी काळजी घ्यायला पाहिजे?
प्रशासनानं भरपूर काळजी घेतलेली आहे आणि हे बोगस प्रकार जे झाले काही आमच्या परळी शहरामध्ये कुठं झालेले नाहीत. जे काय काही दाखवले, कुठलेही दुसरे बाहेरचे व्हिडिओ दाखवले होते, त्याच्यामुळे आमच्या परळी शहरामध्ये जनता ही सुज्ञ आहे, कोणाच्या भूल थापाला जाणार नाही, बळी जाणार नाही. आणि धनंजय मुंडे साहेबांचं काम असल्यामुळं या ठिकाणी जनतेनं सगळ्यांनी ठरवलेलं आहे की धनंजय मुंडे साहेबाला मतदान करायचं. त्याच्यामुळं एक मताने सर्वांचं मतदान हे धनंजय मुंडे साहेबालाच होईल.
अ, खरं तर आता कालचं जे स्टेटमेंट आहे राजेश देशमुखांचं, हे एक थोडं व्हिडिओ व्हायरल होतोय. धनंजय मुंडे हे निष्क्रिय आहेत, धनंजय मुंडे हे बेवकूफ आहेत, असं वक्तव्य जे आहे ते सध्या चर्चेचा विषय बनलं. एक परळीकर नात्यानं आणि मतदार नात्यानं कसं पाहताय?
नाही नाही बरोबर आहे. ते काय आहे, त्या गोष्टीचा सगळेजण निषेध करतच आहेत आणि काही कारणामुळं त्यांना काहीतरी झालं असेल किंवा त्यांची मानसिकता बिघडली असेल, त्या कारणामुळं ते बोलले असतील. पण एक सुज्ञ उमेदवार म्हणून त्यांनी तसं वक्तव्य करायला नाही पाहिजे होतं. जे त्यांनी काल वक्तव्य केलं आहे त्यांनी विचार करून बोलायला पाहिजे. आणि बाकी जनता सुज्ञ आहे, जनता हुशार आहे, त्याच्यामुळे जनता त्यांना मतातून त्यांनी जे काही बोललेत ते त्यांना जनता त्यांना त्याचा रिझल्ट देऊन टाकेल. त्याच्यामुळे काही त्याचा
लोकसभेमध्ये बऱ्याच ठिकाणी जातीय समीकरणावर या निवडणुका गेल्या, मात्र विधानसभेमध्ये तसं पाहायला मिळतंय
नाही. इकडं काय ह्यावेळेस म्हणजे आमच्या परळी मतदारसंघामध्ये जातीवादाचा काही विषय होणार नाही. सगळे मिळून, सर्वांनी मिळून धनंजय मुंडे साहेबांना निवडून द्यायचं असं हे ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या परळीचा हक्काचा माणूस आहे, त्याच्यामुळे धनंजय मुंडे साहेबाला सगळ्यात जास्त मतांनी लोक निवडून देतील. आणि राजेसाहेब देशमुख जे आहेत ते बाहेरून इथं आणलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचा विचार परळीची जनता करेल हे मला वाटत नाही.
एक असं आता माझ्यासमोरच प्रश्न उपस्थित राहिला, जर अ, थोरल्या पवारांनी परळी मतदारसंघातला जर उमेदवार दिला असता तर काय चित्र राहिलं असतं?
तर थोडंफार जनतेनं थोडा विचार केला असता त्या व्यक्तीचा, पण हे व्यक्ती बाहेरून आणल्यामुळं यांचा विचार केला जाणार नाही असं.
अ, तुझा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे? देशमुख आणि मुंडे अशी लढत आपल्या परळी मतदारसंघामध्ये पाहायला मिळते.
धनंजय मुंडे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर परळी मतदारांच्या आलेल्या प्रतिक्रिया, भयमुक्त वातावरणामध्ये निवडणूक मतदान प्रक्रिया कशा पद्धतीमध्ये पार पडायला पाहिजे आणि प्रशासनानं कशी काळजी घ्यायली यावरून झालेली चर्चा. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.